जय श्री महाकाल शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आज आपण असा एक औषधाबद्दल पाहणार आहोत. ते औषध म्हणजे कोणतं, तर ते म्हणजे धानुकाचं निसोडियम, ज्यामध्ये सायप्लोफेनामाइड 5% हा कंटेन आहे. शेतकरी मित्रांनो, तर निसोडियम काय काम करतं तर आज बघूया. निसोडियम पहिली गोष्ट भुरी रोग येण्याच्या अगोदर पण काम करतं, भुरी रोग आल्यानंतर पण काम करतं. दुसरी गोष्ट, जेव्हा आपण निसोडियमला झाडावर पानावर फवारतो तेव्हा जे भुरीचे बीजाणू वाढत असतात त्यांना रोखण्याचं काम निसोडियम करतं. तिसरी गोष्ट, जेव्हा जास्त भुरी आलेली असते तेव्हा प्रकाश संश्लेषण क्रिया मंदावते. तर जेव्हा निसोडियम आपण त्याला तेव्हा त्या झाडावर फवारतो तेव्हा भुरी तर कंट्रोल होतेच, पण प्रकाश संश्लेषण क्रिया हे निसोडियम मंदावू देत नाही, जेणेकरून प्लॉट पण हिरवागार होतो. आणि चौथी गोष्ट म्हणजे शेतकरी मित्रांनो, जर निसोडियम फवारला आपण तर 1 किंवा 1.5 तासानंतर जर पाऊस आला तरी पण निसोडियम त्याचं त्याचं काम करत असतं. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, भुरी दिसली डोळ्यांनी की निसोडियम मारावंच लागतं. भुरी नको का दिसे ना, प्रिव्हेंटिव्हमध्ये सुद्धा निसोडियम मारलेलं हे कधीही चांगलं ठरू शकतं. धन्यवाद.